जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जिनं मरणं एक कोडं असतं, जाता जाता एवढं सोडवून बघ. नमस्कार पांडव सर. आज आपला विषय सूर्य म्हातारा कधी होणार? मित्रांनो, सूर्य आणि माणूस सारखेच. सूर्य संध्याकाळी आपल्यासाठी झोपतो आणि आपल्यासाठी सकाळी तो लवकर उठतो. कित्येक दिवसापासून मी ही सूर्याची दिनचर्या बघत आलोया, पण सूर्य अजून तरुणच आहे. माणूस पण संध्याकाळी झोपतोय, सकाळी उठतोय, पण सकाळी उठताना माणूस तरुण दिसत नाही. राहून राहून माझ्या मनाला एक प्रश्न पडतोय की या माणसाला एवढ्या लवकर म्हातारं कुणी केलं असावं? मित्रांनो, एक खूप माझा जुना दोस्त मला भेटला आणि धक्का बसला. काय त्याची केविलवाणी अवस्था, जीवनातलं सगळं संपलं. हरलेल्या माणसासारखं त्याचं बोलणं हे ऐकून पोटातून चार शब्द कधी निघून गेले हे समजलं नाही. कोण होतास तू, काय झालास तू? राहून राहून हा प्रश्न एक डोकंवर काढत होता आणि माझ्या मनाला मनस्ताप देत होता. तर तो प्रश्न कोणता होता? तर हा या माणसाला एवढ्या लवकर म्हातारं कुणी केलं? तर त्याचं उत्तर मला सापडलं. 58-60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर याला शासनाने म्हातारं केलं. डोक्यावरची केसं पांढरी झाली म्हणून हा म्हातारा झाला. घरातल्या माणसाने किंमत देणं बंद केलं म्हणून हा म्हातारा झाला. पैशाची कमतरता भासू लागली म्हणून हा म्हातारा झाला. की सगळ्या सोयऱ्यांनी, नाते गोत्यांनी किंमत द्यायचं बंद केलं म्हणून हा म्हातारा झाला. अरे हा आजाराने जर्जर झाला म्हणून का हा म्हातारा झाला? का आता शरीरच साथ देत नाही म्हणून हा म्हातारा झाला? अरे मित्रा, थोडंसं डोळे बंद करून शांत बस, म्हणजे तुझ्या लक्षात येईल, फक्त या शासनाने, या पैशाने, या नात्यागोत्यांनी, या सगळ्या सोयऱ्यांनी, या आजाराने, या शरीराने तुला म्हातारं केलं म्हणून तू म्हातारा झालास. आणि पुढच्या एवढ्या सुंदर आयुष्य जगायचं सोडून तू कुतत कणत हे आयुष्य जगणार आहे का? आणि स्वतःला मात्र सूर्य मानून घेतोस. हे कुणामुळं झालं? हे कशामुळं झालं? तर केवळ फक्त दुसऱ्याच्या सांगण्यामुळं झालं, दुसऱ्याच्या अस्तित्वामुळं झालं. पण मित्रा, अरे तुझं काय, तुझ्या अस्तित्वाचं काय? सगळं आठवलं तुला, पण एक गोष्ट आठवायची विसरली, ती म्हणजे स्वतःचं मन अजून तरुण आहे. तर मित्रा, एक गोष्ट लक्षात असू दे की आपण म्हणतो ना, नोकरीत बदल झाला, शरीरात बदल झाला, केसात बदल झाला, आजारात बदल झाला, सन्मानामध्ये बदल झाला आणि पैशामध्ये बदल झाला. मित्रा, हा जो बदल आहे हा फक्त ट्रॅक बदल आहे, फक्त मार्ग बदलला आहे, जीवन तेच आहे. अरे तुझ्या नोकरीतली सेवानिवृत्ती ही तुझ्यासाठी परमोच्च आनंदाचा क्षण आहे. अरे खऱ्या अर्थानं तुला मिळालेली ती मुक्ती आहे. तुझ्या पायातल्या बेड्या गळून पडल्या, तुझं पारतंत्र्य संपलं, तुझी गुलामी संपली आणि खऱ्या अर्थाने तुला स्वातंत्र्य मिळालं, तुझ्या नवीन जीवनाची सुरुवात झाली. या तुझ्या नवीन जीवनामध्ये ज्यांनी ज्यांनी तुला म्हातारं केलं त्यांना तू या तुझ्या नवीन जीवनामध्ये आजपासून प्रवेश करू देऊ नकोस. आणि एक इथून पुढं दुसऱ्याचं गुलाम होण्याचा गुन्हा परत कधीच करू नको. हे माणसाचं जीवन खूप मजेशीर आहे.
आनंदाची भरभराट करणार आहे. पक्षाप्रमाणे विहार कर आणि स्वतःचा जो रथ आहे तो रथाचा दोर मात्र स्वतःच्याच हातात असू दे. म्हणजे स्वतः उड्या मारून लोकांना सांगशील, आजपासून मला नवीन जीवन जगण्याची कला सापडली. एवढंच नाही तर दोन दोन हात वर करून हसून जगाला तू सांगशील, आत्तापर्यंत मी म्हातारा कधीच नव्हतो आणि होणारही नाही, शरीराने नाही तर मनाने. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापुढं मांडलेला आहे. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.